आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये फेकत नाही आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये फेकते का डू आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन हो मी कचरा डस्टबिनमध्ये फेकते एस आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन नाही मी कचरा डस्टबिनमध्ये फेकत नाही नो आय डू नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये फेकत नाही का डू आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन हो मी कचरा डस्टबिनमध्ये फेकत नाही यस आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन नाही मी कचरा डस्टबिनमध्ये फेकते नो आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन औ, मी कचरा डस्टबिनमध्ये केव्हा फेकते डू या थ्रू इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये केव्हा फेकत नाही वेंडू नॉट थ्रू इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये कसा फेकते हाऊ डू आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा डस्टबिनमध्ये कसा फेकत नाही हाऊ डू आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा किती वेळासाठी डस्टबिनमध्ये फेकते हा लॉंग डू आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी कचरा किती वेळासाठी डस्टबिनमध्ये फेकत नाही हॉ लॉंग डू आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी डस्टबिनमध्ये काय फेकते वॉट डू आय थ्रो इन डस्टबिन मी डस्टबिनमध्ये काय फेकत नाही वॉट डू आय नॉट थ्रो इन डस्टबिन मी डस्टबिनमध्ये कचरा का फेकते वाय डू आय थ्रो गार्बेज इन डस्टबिन मी क डस्टबिनमध्ये कचरा का फेकत नाही वाय डू आय नॉट थ्रो गार्बेज इन डस्टबिन